दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे आता वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांच्या नावाखाली बनावट जीआर पाठवून निधीचा अपहार केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. राज्याचे महाधिवक्ता डॉक्टर वीरेंद्र सराफ यांनी स्पष्ट केलंय की या प्रकरणी खासदारांची चौकशी होईल आणि police याबाबत तपास करतील. अध्यक्षीय तक्रारीनुसार भगरे यांनी 2 डिसेंबर 2024 रोजी 6 ऑगस्ट 2024 या तारखेचा बनावट अध्यादेश एका पत्राद्वारे पाठवला. हा अध्यादेश Nashik मधील पर्यटन स्थळी सुविधा पुरवण्यासंबंधित ई टेंडरसाठी होता. भद्रकाली पोलिसांनी 18 जून रोजी कार्यकारी अभियंता शैलजा नलावडे यांच्या विरोधात गुन्हा नोंदवला. या प्रकरणी नलावडे यांनी अटकपूर्व जामिनासाठी 31 जुलै रोजी अर्ज केला होता, जो न्यायालयाने फेटाळला होता. यानंतर नलावडे यांनी उच्च न्यायालयात ॲडव्होकेट अविनाश आव्हाड यांच्या माध्यमातून जामीन अर्ज केला आणि या प्रकरणामागे खासदार भगरे असल्याचा दावा केला. तसेच त्यांनी सांगितले की मला बळीचा बकरा बनवले गेले.
अपहार बिपार काही झालेला नाहीये. ते पत्र सुद्धा मी दिलेलं नाहीये. त्याचा या प्रकरणाशी माझा कुठलाही प्रकारचा संबंध नाहीये. शेवटी पत्र देणं मला आठवतही नाही पत्र दिलेलं आहे का नाही. आणि पत्र देणं ही काही म्हणजे शेवटी अशा निधी मंजूर करणं आणि त्याच्यावरची अंमलबजावणी करणं हे अधिकाऱ्यांचं काम असतं आणि ते काम त्यांनी करावं. पोलिसांनी योग्य रीतीने त्याचा चौकशी करावी, जे दोषी असेल त्याच्यावरती कडक कारवाई करावी.
नळवाडे यांनी जे ॲडव्होकेट अविनाश आव्हाड यांनी अर्ज केलंय की बळीचा बकरा केलाय.
हे बघा, शेवटी प्रत्येक जण प्रत्येकाची बाजू मांडण्याचा त्याला अधिकार आहे. शेवटी कोर्टामध्ये काय आहे ते तुम्हाला सगळ्यांना लक्षात येऊन जाईल.
या संबंधी police पण आपली चौकशी करणार आहेत.
काही माझ्यापर्यंत कोणी आलेलं नाही आणि जरी आले तरी मी त्याला चौकशीला सामोरं जायला तयार आहे. एवढं काय.
दक्ष न्यूजशी बोलताना खासदार भगरे यांनी सर्व आरोप फेटाळून लावले आहेत, परंतु न्यायालयाने राज्य सरकारला फटकारले आहे आणि आता पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे की police या प्रकरणी कोणती चौकशी करतील. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.